दिनांक 16 मार्च 2025 रोजी सकाळी ठीक 11:30 वाजता रामाकृष्णा हॉटेल, नांदेड नाका, हिंगोली येथे तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय हिंगोलीच्या वतीने माननीय आमदार तानाजीराव मुटकुळे यांच्या अध्यक्षतेखाली आशा दिवसानिमित्त सर्व उत्कृष्ट काम करणाऱ्या आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमास जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर गजानन चव्हाण, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर गणेश जोगदंड, जिल्हा समूह संघटक अझहर अली, तालुका आरोग्य सहाय्यक प्रकाश बर्वे, लेखापाल शैलेश मुंदडा, पंजाब गायकवाड, तालुका समूह संघटक मारुती सोलापुरे, सुनीता इंगोले, गटप्रवर्तक श्रीमती मोरे, नसरीन जगताप, देशपांडे, घोंगडे, चव्हाण व तालुक्यातील आशा स्वयंसेविका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. अरुण दिपके, TV7, Hingoli.
सहाय्यक आहेत किंवा मार्गदर्शक म्हणू आपण त्यांना खरं तर. प्रत्येक कार्यक्रमामध्ये आपण कुठे चुकत असू तर आपल्याला वेळोवेळी जागा करून देणारे, त्याच्यामध्ये माहिती देणारे, त्यांच्या अनुभवानुसार जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी एकदा. आपले प्रकाश बर्वे साहेब हे सुद्धा सकाळपासून या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी गेल्या 4-5 दिवसापासून, जेव्हापासून आमदार साहेबांनी आपल्याला तारीख दिली तेव्हापासून झटत असलेले आपल्या कार्यालयाचे अकाउंटंट श्री शैलेश मुंदडा, तसेच तुमचे सर्वांचे जे लाडके BCM आहेत आपले ते श्री सोलापुरे यांचे सुद्धा मी आभार मानतो.